नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागार विभाग यांच्यामार्फत विविध विभागांसाठी भरती जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता एक शेवटचा विभाग जो राहिलेला होता मित्रांनो, त्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि इतर विभागांपेक्षा सर्वात जास्त जागा, सर्वात मोठी जाहिरात आपण या विभागासाठी या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये अगेन सरळ सेवा भरती अंतर्गत कनिष्ठ लेखापाल हे पद या ठिकाणी भरलं जात आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा पे स्केल या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग संचालक संच सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभागासाठी ही जाहिरात आता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शेवटचा विभाग जो राहिलेला होता त्या विभागासाठी मित्रांनो ही भरती होत आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता जे कार्यालय आहेत मुंबई या ठिकाणी, या व्यतिरिक्त ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क हे पद एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे या पे स्केलमध्ये या ठिकाणी मित्रांनो भरलं जाणार आहे. सो या पदासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि इतर ज्या जागा आहेत मित्रांनो किंवा इतर जे विभाग आहेत त्या विभागांपेक्षा सर्वात जास्त जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बघूया आपण जागांचं विश्लेषण या ठिकाणी घेऊया. तर तुम्ही बघू शकता टोटल एकशे एकोणऐंशी जागा आहेत मित्रांनो. कोणत्याही विभागासाठी मी म्हणेन की सत्तर प्लस जागांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या नाहीत, मात्र या विभागासाठी डायरेक्ट वन एटी किंवा वन सेव्हन्टी नाईन जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये अराखीव खुल्या गटाच्या एकतीस जागा आहेत. या व्यतिरिक्त सामाजिक शैक्षणिक विभाग, अधुग, विमा प्र, इतर मागासवर्गीय, भज, त्यामध्ये सुद्धा भज क ड किंवा भज अ ब यासाठी सुद्धा जागा, विजा अ साठी सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टोटल एकशे एकोणऐंशी जागांसाठी जे व्हर्टिकल रिलॅक्सेशन आहे, ज्यामध्ये सर्वसाधारण असेल, महिला असेल, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, अंशकालीन यांना सुद्धा जे एज रिलॅक्सेशन लागू आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सो या बेसिसवर जर तुम्ही पाहिलं तर नक्कीच मित्रांनो तुम्ही ज्या विभागामध्ये अप्लाय केलं असेल त्या विभागासाठीचा सेम सिलेबस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही नक्की प्रयत्न करणे आवश्यक आहे. एकशे एकोणऐंशी जागा या विभागासाठी या ठिकाणी भरल्या जात आहेत. न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे, लवकरच ते आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर पाहता येईल. मात्र बाकी सर्व गोष्टी मित्रांनो सेमच राहणार आहेत. इतर ज्या विभागांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यानुसार, ज्यामध्ये ज्यांनी पदवी धारण केलेली आहे असे कोणतीही पदवी असेल तरी चालेल आणि ज्यांच्याकडे तांत्रिक अर्हता आहे, ज्यामध्ये टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट मराठीचं किंवा चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्लिशचं असेल, यापैकी कोणतेही एक असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तुम्ही नक्की जर क्वालिफाय होत असाल तर अर्ज करू शकाल. एज लिमिट अगेन मित्रांनो सेमच राहील, एकोणीस ते अडतीस वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी राहणार आहे. ज्यामध्ये अगेन अर्थात हे दुसऱ्या जाहिरातीमधलं मी घेतलेलं आहे, याची जी लास्ट डेट असणार आहे कोकणसाठी त्यानुसार तुम्हाला ते एज कॅल्क्युलेट करायचं आहे. मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत राहील, दिव्यांगांसाठी पंचेचाळीस वर्ष राहील. या व्यतिरिक्त माजी सैनिक असाल त्यांना सुद्धा प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. सरळ सेवा भरती अंतर्गत रिक्रुटमेंट होत आहे, त्यामुळे सिलेबस सेमच राहणार आहे मित्रांनो. सर्व विभागांसाठी सेमच आहे, ज्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतचे प्रत्येकी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन्स विचारले जातील पन्नास मार्कांसाठी, शंभर प्रश्नांची आणि दोनशे मार्कांची एक्झाम या ठिकाणी राहणार आहे, ज्या बेसिसवर तुम्ही एक्झाम मित्रांनो देऊ शकता. सो एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. सिलेबस सर्व विभागांसाठी सर्व पदांसाठी सेमच आहे सरळसेवा भरती अंतर्गतचा, त्यामुळे तुम्ही प्रिपरेशन चांगली केली असेल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. आता यासाठी ऑनलाईन अप्लाय मित्रांनो करायचा आहे. तुम्ही तारीख बघू शकता, चार दोन दोन हजार पंचवीस पासून सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सो या डेट्स राहणार मित्रांनो, या दिवसापर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन या विभागासाठी अजून सुरू झालेलं नाही. महाकोशच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला त्याबाबतचा अपडेट पाहता येईल. सो प्रिपरेशन तुम्ही आता स्टार्ट करू शकता आणि सहा तारखे माफ करा चार ते सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करता येईल. अपडेट चांगला आहे मित्रांनो, यासाठी प्रिपरेशन तुम्ही स्टार्ट करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.